इकडे बघा.
बेरोजगार एकजुटीचा, बेरोजगार एकजुटीचा. बेरोजगारांची कर्ज प्रकरण टाळाटाळ करणाऱ्या बँक अधिकाऱ्यांचा, जाणीवपूर्वक प्रकरण नाकारणाऱ्या अधिकाऱ्यांचा, प्रकरण नाकारणाऱ्या अधिकाऱ्यांच्यावर कारवाई, प्रकरण नाकारणाऱ्या अधिकाऱ्यांच्यावर कारवाई, नाकारलेल्या प्रकरणांची पुनर्चौकशी, नाकारलेल्या कर्ज प्रकरणांची पुनर्चौकशी, बेरोजगारांना जामीनदार, सिबिल आणि मॉर्गेजची अट रद्द, मॉर्गेजची अट रद्द. 10 मार्च पूर्वी प्रलंबित असणारी कर्ज प्रकरण मार्गी सर्व कर्ज प्रकरण मार्गी हम सब कर्ज आमच्या हक्काचं, कर्ज आमच्या हक्काचं,
लागलीच पाहिजे. लागलीच पाहिजे. एक है. नाही कुणाच्या बापाचं. नाही कुणाच्या बापाचं.
बेरोजगार एकजुटीचा, बेरोजगार एकजुटीचा. कर्ज प्रकरण नाकारणाऱ्या बँकांवर कारवाई, कर्ज प्रकरण नाकारणाऱ्या बँकांवर कारवाई. बेरोजगारांची दाखल कर्ज. हम सब, हम सब.
सगळी बसतास फोटो
समोर. आम्हाला तुमच्याकडनं अपेक्षा भरपूर आहेत. तुम्ही बेरोजगारांसाठी झटताय, काम करताय, ड्युटी सोडून सुद्धा बाहेर जाऊन तुम्ही काम केलेलं आहे. आम्ही तुमची माहिती घेतलेली आहे. मी चुकीचं आंदोलन कधी करत नाही. काय हातात आमच्या काय असेल तरच आम्ही आंदोलन करतो. लवकरात लवकर एक मीटिंग घ्या साहेब आणि आम्हाला एक 10 मिनटं फक्त वेळ द्या.
सांगलीमध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये बऱ्याच प्रमाणात, मोठ्या प्रमाणात बेरोजगारांची संख्या आहे. दिवसेंदिवस बेरोजगार वाढत चाललेले आहेत. नोकऱ्यांची संख्या कमी झालेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये या बेरोजगारांना हाताला काम मिळत नाही आहे. नैराश्यामध्ये बेरोजगार आहेत. दुसरीकडे हे बेरोजगार काहीतरी उद्योग व्यवसाय करण्याच्या तयारीत आहेत. अशा पद्धतीनं बेरोजगार वेगवेगळ्या माध्यमातून कागदपत्रांची जुळवाजुळव करतात. एखादा छोटा व्यवसाय बँकेच्या माध्यमातून उभा राहावा, सरकारची योजनाचा लाभ घ्यावा या उद्देशाने हे बेरोजगार धडपडतात. मात्र अनेक बँकांमध्ये याला प्रतिसाद मिळत नाही.
ज्यावेळी हे प्रकरणं बँकांमध्ये जातं त्यावेळी बँकांमध्ये वेगवेगळी कारणं दाखवली जातात. जामीनदार तुमचा नसल्याचं सांगितलं जातं, तुमचं सिबिल कमी आहे असं दाखवलं जातं, तुम्हाला मॉर्गेज आहे का विचारलं जातं. अशा वेगवेगळ्या प्रकारे बेरोजगारांची थट्टा अनेक बँकांमध्ये केली जाते. आज जर सांगली जिल्ह्याचा जर आकडा बघितला तर एका माध्यमामध्ये छापून आलं आहे की फक्त 15%च कर्जाची पूर्ती आणि उद्दिष्टपूर्ती या बँकांनी केलेली आहे. त्यामुळे अद्यापही 85% कर्ज प्रकरणं या बँकांकडे प्रलंबित आहेत. त्यामुळे आमची आज या माध्यमातून विनंती आहे, मागणी आहे, आम्ही आज आंदोलन केलं आहे. हे झोपी गेलेलं सरकार आहे, झोपी गेलेलं हे अधिकाऱ्यांचं हे प्रशासन आहे, यांना जाग आणण्यासाठी आणि हे झोपेचं सोंग घेतलेल्या अधिकाऱ्यांना जाग आणण्यासाठी आम्ही आज ढोल बजाव आंदोलन केलेलं आहे. या माध्यमातून त्यांना आमचा इशारा आहे की 10 मार्चपूर्वी जी दाखल प्रकरणं आहेत ती दाखल प्रकरणं तातडीनं मंजूर झाली पाहिजेत. कुठल्याही बेरोजगाराला कोणत्याही प्रकारचा जामीनदार किंवा अन्य कुठलीही अट न घालता ज्या शासकीय नियमावली आहे या शासकीय नियमावलीच्या आधारे त्यांना कर्ज मंजूर झालं पाहिजे. अन्यथा यापुढचं आंदोलन बँकांच्या दारामध्ये आमचं असणार आहे. बँकांच्या अधिकाऱ्यांना आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही आणि बँकांना टाळे ठोकल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. बेरोजगारांची जर कोण कुचेष्टा करत असेल तर त्यांना आम्ही सळो की पळो करून सोडू. यासाठी आम्ही जिल्ह्यातले बेरोजगार, काही तक्रारदार, काही पीडित या ठिकाणी आलो आहे आणि आम्ही शेवटचा त्यांना इशारा देतो आहे की मार्च एंड आलेला आहे. बँकांकडून जर बेरोजगारांची पुन्हा चेष्टा कराल तर त्या ठिकाणी त्या अधिकाऱ्याला ठोकलं जाईल, असा इशारा आम्ही या ठिकाणी देतोय.